नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण निश्चयक कसे सोडवायचे, डिटर्मिनंट कसा सोडवायचा हे पाहिलेलं आहे. आज आपण निश्चयक पद्धतीनं समीकरण कसे सोडवायचे हे पाहणार आहोत. म्हणजेच काय, काल जे आपण निश्चयक शिकलो त्याचा यूज करून, त्याचा वापर करून समीकरण कसे सोडवायचे, म्हणजे समीकरणातील एक्स आणि वायच्या किमती कशा काढायच्या हे आपल्याला आज अभ्यासायचं आहे. समजा एक समीकरण आहे four x plus three y equal to eighteen, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर अठरा, हे एक समीकरण आहे. आणि दुसरं समीकरण आहे थ्री एक्स वजा दोन y, three x minus two y equal to five, हे तुमचं दुसरं समीकरण आहे. तर या समीकरणामध्ये <clears throat> आपल्याला निश्चयक पद्धत म्हणजेच काय, क्रेमर पद्धतीने आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. ठीक आहे, <clears throat> पण याच्या अगोदर, या किमती काढण्याच्या अगोदर क्रेमर या शास्त्रज्ञाने या किमती काढण्यासाठी आपल्याला एक तीन सूत्र दिलेले, तीन फॉर्म्युलाज दिलेले आहेत. त्या फॉर्म्युला काय आहेत हे आपण बघूया. ठीक आहे, तो फॉर्म्युला पण कसा डिटर्मिनंटच्या म्हणजे निश्चयकाच्या पद्धतीनेच त्यानं डिराईव्ह केलेला आहे, इम्प्लिमेंट केलेला आहे, सॉल्व्ह केलेला आहे, तयार केलेला आहे. ठीक आहे, तर बघूया आपण. समजा कसं आहे, असं आपण एक समीकरण मानूया. कुठलं समीकरण आहे तुम्हाला, ए वन एक्स अधिक B one y is equal to C one. ठीक आहे, म्हणजे काय थ्री एक्स अधिक हे सेम असंच समीकरण आहे, फक्त चारच्या ऐवजी ए वन घेतले, तीनच्या ऐवजी बी वन घेतले आणि अठराच्या ऐवजी सी वन, म्हणजे आपल्या समीकरणाच्या फॉर्ममध्ये. बघा, पहिलं समीकरण आहे A one x plus B one y equal to C one आणि दुसरं समीकरण काय आहे A two x plus B two y equal to C two. ठीक आहे, म्हणजे काय तर आप- <clears throat> अशी दोन समीकरण त्यांना घेतलेली होती, A one B A two B two C two किंवा A one B one C one. तुम्ही एक्स वाय झेड कोणत्याही व्हॅल्यू वापरू शकता किंवा कोणतेही अंक घेऊ शकता, कोणतेही नंबर्स घेऊ शकता. ठीक आहे, आता हे दोन समीकरण वापरून त्यानं काय केलेलं आहे, एक तीन फॉर्म्युला डिवाइड केले. ठीक आहे, आता आपण काय करूया <clears throat> की हे समीकरण मी असं स- सरळ न मांडता याच्या खालीच मांडतो. कशा खाली म्हणजे आपल्याला सोपं जाईल, म्हणजे कुठं ए टू एक्स अधिक B two y equal to C two. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला लगेच कळून जाईल काय आहे ते. <clears throat> पहिल्यांदा त्याने काय केलं, डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढली. ठीक आहे. आता डिटर्मिनंटसाठी त्यानं पहिल्यांदा पहिला फॉर्म्युला डिराईव्ह कुठला केला? डी. डी म्हणून त्यानं फॉर्म्युला डिराईव्ह केला. डी म्हणजेच काय? डिटर्मिनंटचा डी. डी बरोबर डी म्हणजे काय, तर समजा आपले हा तुमचा कॉन्स्टंट, ह्याला सी वन म्हणजे कॉन्स्टंट म्हणलं जातं किंवा आपण ह्याला स्थिरांक म्हणलं जातो, इंग्लिशमध्ये कॉन्स्टंट आणि मराठीमध्ये स्थिरांक. ठीक आहे. तर हा झाकायचा, उरलेलं जे येतं त्याचा तुम्ही डिटर्मिनंट करायचा. डिटर्मिनंट करायचं म्हणजेच काय, इथं काय आहे तुमचा ए वन बी वन लिहा मग, ए वन बी वन, खाली काय ए टू बी टू, म्हणजेच काय ए टू बी टू. ठीक आहे. हा झाला तुमचा डीचा फॉर्म्युला. ठीक आहे, हा झाला तुमचा डीचा फॉर्म्युला. आता हा आपण निश्चय किंवा हा डिटर्मिनंट आपण सॉल्व्ह केलेला आहे. कसा सॉल्व्ह केलेला आहे, तर याचं उत्तर काय येतं, तर पहिल्या कंसामध्ये ए वन गुणिले बी टू, ठीक आहे, म्हणजेच काय हा असा तिरका गुणाकार ए वन गुणिले बी टू वजा दुसऱ्या कंसामध्ये काय बी वन गुणिले ए टू. ठीक आहे, हे कळालं तुम्हाला? ए वन गुणिले बी टू आणि बी वन गुणिले ए टू, म्हणजे याच्यापासून जे उत्तर येईल ते तुमचं काय असेल, डीचं उत्तर असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा त्यानं फॉर्म्युला एक तयार केलेला आहे. <clears throat> काय फॉर्म्युला तुमचा बघा, डी एक्स म्हणजेच काय एक्सचा डिटर्मिनंट. आता ह्याच्यामध्ये सिम्पल तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं, डी पासून त्यानं डी एक्सचा एक डिटर्मिनंट तयार केला. कसा डिटर्मिनंट त्यानं तयार केला ते बघूया. <clears throat> तर काय केला, हे ए वन आणि ए टू, ठीक आहे, ह्या कशाच्या त्या एक्सच्या द्या, बरोबर, म्हणजेच काय D X A one A two या काढून टाकायच्या आणि तिथं काय करायचं सी वन सी टू म्हणजे कॉन्स्टंट. जर डी एक्स असेल तर एक्सचा कोएफिशियंट जे आहेत ए टू ए टू ते काढून टाकायचं आणि सी वन सी टू म्हणजेच कॉन्स्टंट घ्यायचं, म्हणजेच काय सी वन सी टू आणि उरलेलं जसं आहे तुमचं राहिलं कुठला बी वन बी टू. ठीक आहे, हा तुमचा एक डिटर्मिनंट तयार झाला. म्हणजेच परत सॉल्व कसा करायचा, हा सी वन कंसामध्ये काय म्हणतो सी वन गुणिले बी टू <clears throat> वजा बी वन गुणिले सी वन. ठीक आहे. फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज नाही आपल्याला. लक्षात ठेवा, लक्षात काय ठेवायचं आहे, जर डी एक्स आपल्याला जर विचारलं म्हणजे काढायचं असेल तर काय घ्यायचं आहे, कॉन्स्टंट आणि वायच्या व्हॅल्यू घ्यायची. सेम तसंच काय करायचं आपल्याला डी वाय करायचं आहे. तर डी वाय करायचं असेल तर तुम्हाला काय करणार तुम्ही वायच्या व्हॅल्यू टाकायच्या, म्हणजे वायच्या व्हॅल्यू काढून टाकायच्या, वायचे कोइफिशियंट काढून टाकायचे आणि त्या ठिकाणी सी वन सी टू घ्यायचे. ठीक आहे. म्हणजे आता बघा एक्सचं जसं आहे तसं म्हणजेच काय ए वन ए टू आणि दुसरा काय माहिती बी वन बी टू. ठीक आहे. आता याच्यापासून कुठला फॉर्म्युला होणार तुमचा, ब्रॅकेटमध्ये तुम्ही A one B two, sorry हे बी वन येणार नाही तर इथं काय येणार C one C one C two. बघा चूक होऊ शकते त्याच्यामुळे काळजीपूर्वक सोडवायचं आहे. <clears throat> Y काढतो आपण डी वाय म्हणजेच काय वायचे कोएफिशियंट आपण काढून टाकून त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला कॉन्स्टंट ठेवायचं आहे. ठीक आहे. जसं एक्सच्या ठिकाणी आपण काय केलं होतं, एक्सचे कोएफिशियंट काढले होते आणि त्या ठिकाणी कॉन्स्टंट ठेवला, तसं डी वाय काढताना काय करायचं <clears throat> वायचे कोएफिशियंट काढायचे आणि त्या ठिकाणी कॉन्स्टंट ठेवून टाकायचं. आता मला सांगा आता काय येते तुमचं ए वन गुणिले C two minus C one गुणिले ए टू. हा काय आपला, <clears throat> तर हे तुमचे डिटर्मिनंट आहेत, हा डी डी एक्स आणि डी वाय. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स आणि वायची किमती काढायची आहे. ठीक आहे. तर एक्स आणि वाय किम एक्स आणि वायच्या जर किमती काढायच्या असतील तर त्यासाठी आणखीन दोन फॉर्म्युले आहेत, याच्यावरूनच काढलेले ते कसं आहे तर एक्स बरोबर हा D X divided by D आणि वाय बरोबर D Y divided by D. दोन फॉर्म्युले आहेत. हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही एखादं इक्वेशन किंवा एखादा समीकरण तुम्ही सोडवताय त्यावेळेस तुम्हाला या पूर्ण स्टेपमधून ते समीकरण गेलं, ते इक्वेशन गेलं की तुम्हाला एक्स आणि वायच्या किमती मिळून जातील. एकदम सोपी पद्धत आहे. ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस करू, एक दोन एक्झाम्पल सोडवू, त्यावेळेस तुम्हाला ते सोपं वाटून जाईल. कळालं? फक्त ट्रिक लक्षात काय ठेवायची, हा फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज नाही. काय फॉर्म्युला आहे, ज्यावेळेस तुम्ही डी एक्स काढताय त्यावेळेस एक्सचे कोएफिशियंट काढायचे आणि त्या ठिकाणी कॉन्स्टंट चे म्हणजे स्थिरांक ठेवायचा. ज्यावेळेस डी वाय काढताय त्यावेळेस वायचे कोएफिशियंट काढायचे आणि त्या ठिकाणी कॉन्स्टंट ठेवायचा. ठीक आहे, कळालं? म्हणजे डी कळला, डी एक्स कळला, डी वाय कळला, तर हे तीन काढले तर आपण एक्स आणि वायची किमती सहज काढू शकतो. ठीक आहे.